शिरपूर तालुक्यात सावळदे या गावात राष्ट्रगौरव वीर शिरोमणी महाराणा प्रताप सिंहजी यांच्या भव्य व दिव्य अशा अश्वारूढ पुतळ्याची स्थापना होतीये. सदर अश्वारूढ पुतळ्याचे आगमन हे शिरपूर तालुक्यात दिनांक 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या पवित्र क्षणी झाले. तालुक्यातील पळासनेर व दहिवद इथं आगमन होत असताना वीर शिरोमणी महाराणा प्रताप सिंहजी यांच्या प्रतिमेचं स्वागत करण्यात आले. फटाक्यांची आतषबाजी करत पुष्पहार अर्पण करून प्रतिमेचे वाजत गाजत स्वागत करण्यात आले. दुपारी 12 वाजता इथून शोभायात्रेला सुरुवात होऊन मोठी बाईक रॅली काढण्यात आली. सदरची शोभायात्रा आणि बाईक रॅलीचे दहिवद गावात मोठ्या उत्साहानं स्वागत करण्यात आलंय. यानंतर चोपडा फाटा इथं देखील मोठ्या जल्लोषात स्वागत झाले. त्यानंतर दादू सिंग कॉलनीत देखील समाज बांधवांनी आणि राणी पद्मावती महिला मंडळाने प्रतिमेचे स्वागत केले, विधिवत पूजन केले. पित्रेश्वर रिक्षा स्टॉप या परिसरात माजी नगरसेवक केवलसिंह राजपूत आणि परिवाराने स्वागत केले. यानंतर निमजरी नाका परिसरात पाटीलवारा मित्रमंडळाने या रॅलीचं स्वागत केलं. सदरची rally Waghadi T point, Shingave colony, SDPM कॉलेजकडून राजपूत वाड्यात आली. या ठिकाणी देखील समाज बांधवांनी मोठ्या जल्लोषात आणि उत्साहात स्वागत केले. या प्रसंगी देखील या रॅलीचे स्वागत करण्यासाठी समाजाचे आधारस्तंभ माननीय सरकार साहेब रावल, पालकमंत्र्यांचे OSD Sandeep Jadhav, प्रसिद्ध इतिहासकार जयपाल सिंह राजपूत आणि यांसोबत समस्त तालुक्यातून उपस्थित झालेले विविध राजकीय, सामाजिक क्षेत्रातील पदाधिकारी आणि महाराणा प्रताप यांच्यावर प्रेम करणारे क्षत्रिय समाज आणि सर्व स्तरातून मान्यवर उपस्थित होते.